आमच्या पक्षाच्या वतीनं आज काही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार व काही नगरसेवक अशा पद्धतीनं नगरसेवकातले काही उमेदवार यांच्या नावाची घोषणा करणार आहोत या सर्व पार्श्वभूमीचा विचार केला तर परळी नगर परिषदच्या बाबतीत कित्येक दिवस ही नगरपरिषद कुणाच्या ताब्यात आहे कशी आहे मागच्या काळात सुद्धा आधी त्यावेळेस आम्ही कुणा कुठल्या सिंबॉलवर आली कुणी कुठे घेतली पक्ष कुठे गेला काय केलं हा सर्व पार्श्वभूमी तुम्हाला माहीत आहे त्याच्या अनुषंगावर आज हा फक्त आमचा आनंदाचा दिवस आहे या दिवशी आम्ही काही कुणावर काही बोलणार नाही पण मी आमच्या पक्षाच्या वतीनं जी काही भूमिका सांगणार आहे की आम्हाला उद्या तीन वाजेपर्यंत उमेदवार जाहीर करायला वेळ आहे आज आम्ही आमचा अध्यक्षपदाचा उमेदवार व काही प्रमुख जे आमचे दोन तीन उमेदवार आहेत त्यांची नावाची घोषणा आज करणार आहे या अनुषंगाने आपल्याला इथे निमंत्रित केलं त्याच्या अनुषंगाने विचार करायचा झाला तर वार्ड क्रमांक सहा पासून आम्ही सुरुवात करूया पहिला उमेदवार आमचा वार्ड क्रमांक सहाचा असेल खुल्या प्रवर्गामध्ये दीपक रंगनाथ देशमुख हे आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार असतील त्याचबरोबर आमचा दुसरा वार्ड क्रमांक सात खुल्या प्रवर्गामध्येच आहे त्याच्यामुळे वैजनाथ नागनाथ दंपलवार हे आमचे दुसरे उमेदवार असतील त्याचबरोबर आमचे वार्ड क्रमांक तीन सय्यद हसीन सय्यद जबार हे तीन उमेदवार आमचे नगरसेवकाचे आजच्या घडीला आम्ही जाहीर करतो आणि आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमच्या पक्षाचा आमच्या पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो आहे तो आमच्या आदरणीय सो संध्या ताई दीपकराव देशमुख हे आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असतील आणि बाकीची पुढची जी काही यादी आहे ती आम्ही लवकरात लवकर आज रात्री समजा रात्री किंवा सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत आम्ही डिक्लेअर करू आजची प्राथमिकते यादी आहे या प्रत्येक विभागातून आणखी काही वेगळे सगळे प्रमुख आहेत ते सर्वांचे नाव डिक्लेअर करणार तर प्राथमिक आज काहीतरी मी आलोय तर आल्यास निमित्तानं आपल्याला एक कन्फ्युजन राहू नये की नगराध्यक्ष यांचा आणखी फायनल नाही किंवा कोणाला आमची वाट मागायची असली तर त्यांना सुद्धा एक आम्ही एकदा मोकळीक देऊन टाकूयात आणि आम्ही आमचा नगर नगराध्यक्ष पदाचा कॅन्डिडेट डिक्लेअर करूयात या उद्देशाने मी इथे आलो आणि नगराध्यक्षपदाचा आमचा जो कॅन्डिडेट आहे तो जाहीर केलेला आहे त्याच्यामुळे आता परळीकरांनी आमच्या पक्षावर एवढं प्रेम केलेलं आहे लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा आमचा पिपाणीचा एक अपघात वगळला तर आम्ही प्लस आहोत विधानसभेच्या निवडणुकीवर काही बोलणार नाही कारण विधानसभेच्या निवडणुकीवर बोलायसारखी परिस्थितीच ठेवली नाही लोकांना किती दहशत काय इतले इतले थी थी काय वरचं सरकार आल्यावर इथलं सरकार इथल्या त्या दहशतीमध्ये जे लोकांना काय काय झालं पण विधानसभेला थोडंफार आम्ही मायने चालू पण परळी शेअर कधी जरी विचार केलं तरी आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबावर प्रेम करणारं शेअर आहे आदरणीय पवार साहेबांच्या विचारावर प्रेम करणारं शेअर आहे त्याच्यावर परळीवर आमचा भरोसा आहे आणि या परळीनं मला लोकसभेची उमेदवारी दिल्यापासून लोकसभेला निवडून आणायचं काम जर कुणी केलं असेल तर या परळी तालुक्याला केलेलं नाही परळी गावाने केलंय कारण परळी शहरामध्ये जे की युद्धपणाची दहा हजाराची लेडावाल निघणार त्या परळीमध्ये जवळपास बरोबरीला मॅच बरोबरीचा सोडायचं काम या परळीने केलं म्हणून माझा विजय झाला आणि लोकसभेला मी निवडून आलो आणि खासदार झालो त्याच्यामुळे परळीचा नगराध्यक्ष आमचा असेल असे आम्हाला विश्वास आहे आणि याच्यासाठी जनतेने पण साथ द्यावी आणि तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी <coughs> पण पर साथ द्यावी सर्वांना आव्हान करतो की येणाऱ्या काळामध्ये जे आपलं दोन डिसेंबरला मतदानावर आहे त्या मतदानाला आमचा नगराध्यक्ष कॅंडिडेट जो नगराध्यक्ष पदाचा जो कॅन्डिडेट आहे नगरसेवक जे आहे ते आमच्या पक्षाच्या चिन्हावर जे जे कोणी उमेदवार असते कुणी उमेदवार असो त्या सर्व उमेदवाराला खूप धन्यवाद झाली त्यांनी त्यांचा नाही स्थानिक स्वराज्य संस्था हा विषय छोटा छोटा आहे त्याच्यामुळे आमच्या आघाडीत बिघाडी झाली असे म्हणण्यापेक्षा सगळ्या गोष्टी तुम्ही बघा चौक ज्या त्या कार्यकर्त्याला न्याय देणं ज्या त्या पक्षाचं काम आहे त्याच्यामुळे मला खासदार म्हणून सुद्धा इथं प्रमुख म्हणून काम करत असताना जिम्मेदारी की माझ्या ज्या माझ्या जीवाभावाच्या सर्व लोकांनी साथ दिली पक्ष टिकवतायत त्यांना उभं केलं पाहिजे त्यांना साथ दिली पाहिजे म्हणून आम्ही या पद्धतीने करू मैत्रीपूर्ण लढतील ना त्याला काय जरी समजा कोणी लढत असतील कोणी काँग्रेस बाहेर पडला असता शिवसेनेचे आमचं फायनल झालेले जवळपास शिवसेना आम्ही पण एकत्र आहोत त्याच्यामुळे हा विषय नाही वाटा नाहीतर परत तुम्ही आणखी वेगळा आता लावा त्याच्यामुळे पुन्हा परळीत बोलताना पण बो विचार करून बोलला त्याच्यामुळे आमचं जवळपास झालंय पण ती याद आहे त्याच्यामुळे आम्ही फक्त आमचे प्राथमिक तीनच नगरसेवकाचे जाहीर केले